मानवी आयुष्य जगत असताना प्रत्येकाला इच्छा असते की आम्ही निरोगी, आनंदी, सुखी, समाधानी आणि श्रीमंत जीवन जगावं, अशी प्रत्येकांची इच्छा असते. सगळ्यांनाच वाटतं की आमच्या जीवनातल्या सगळ्या अडचणी कायमच्या नष्ट व्हाव्यात, आम्हाला कुठलीच अडचण येऊ नये. आमच्या घरामध्ये ज्या कुटुंबाच्या समस्या आहेत, ताणतणाव आहे, घरातली गरिबी आहे, घरातली भांडणं आहेत, घरातली दारिद्र्यता आहे आणि घरामध्ये सतत ताणतणावाचं जे वातावरण आहे, या सगळ्यापासून जर सुटका मिळवायची असेल आणि या सगळ्या गोष्टीपासून कायमची मुक्तता मिळवायची असेल तर आज एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या घरातला ताणतणाव, तुमच्या घरातली गरिबी, तुमच्या घरातलं आरोग्याच्या जेवढ्या समस्या आहेत, तुमच्या घरातलं जे रोगीटपण आहे हे कायमचा निघून जाईल. फक्त एक उपाय तुम्हाला करायचा आणि तो उपाय काय, तर उद्या रथसप्तमी आहे आणि उद्या येणाऱ्या रथसप्तमीला आपल्याला भगवान सूर्यनारायणाची पूजा करायची आणि ह्या सूर्यनारायणाची आपण जर पूजा केली तर आपल्याला काय फायदा होतो आणि नेमकी ती सूर्यनारायणाची रथसप्तमीची पूजा कशा पद्धतीने करायची ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Uvach यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, भगवान सूर्यनारायण ही आरोग्याची देवता आहे, ही अज्ञानाला नष्ट करणारी देवता आहे, ज्ञानाचा प्रकाश पाडणारी देवता आहे, अंधाराला नष्ट करणारी देवता आहे. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर धनाची देवता कुबेर आहे, धनाची देविता माता लक्ष्मी आहे. परंतु या सगळ्या गोष्टी वजा करता सूर्यनारायण असे एकमेव देव आहेत की त्यांच्याकडे सगळी खाते आहेत. सगळ्या प्रकारची कामं, सगळ्या प्रकारचे प्रश्न ही भगवान सूर्यनारायणाच्या उपासनेने सुटू शकतात. एखाद्या वेळेस कोणत्या देवतेला कोणतं कोणतं कार्य वाटून दिलेलं आहे तुम्ही बघू शकता. ज्ञानाची देवता गणेश आहे, सरस्वती माता आहे. हे जसे देवता वाटून दिलेले आहे तसं सूर्यनारायण ही देवता सर्व समस्याचं निराकरण करणारी देवता आहे. त्यामध्ये प्रामुख्याने तुमच्याकडलं जे अज्ञान असेल, तुमच्याकडल्या ज्या आरोग्याच्या समस्या असतील, तुमच्याकडलं जे दारिद्र्य असेल, तुमच्याकडलं जे श्रीमंती असेल, या सर्व गोष्टीचा पुरेपूर फायदा आणि या सर्व पुरेपूर गोष्टीला नायनाट करण्याकरिता भगवान सूर्यनारायणाची उपासना अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्हाला सांगेल, पांडव हे सूर्यनारायणाची पूजा करत होते. महाभारतामध्ये याचे अनेक प्रकारचे उल्लेख सापडतात. द्रौपदी माता ही पांडवाची पत्नी सूर्यनारायणाची उपासना करत होती आणि सूर्यनारायणाची उपासना करून भगवान सूर्यनारायण तिच्यावर प्रसन्न झाले आणि तिला एक थाळी दिली होती त्या थाळीवर जर सूर्यप्रकाश पडला तर सगळ्या इच्छा पूर्ण होत होत्या. अंतःकरणामध्ये द्रौपदीच्या ज्या ज्या इच्छा होत्या त्या त्या सगळ्या पूर्ण होत होत्या. आणि पांडवांना अज्ञातवासामध्ये जे अन्न खायला मिळत होतं ते अन्न भगवान सूर्यनारायणाच्या कृपेनं मिळत होतं. म्हणजे काय, सूर्यनारायणाची कृपा ही विशेष आहे. आणि म्हणून ही विशेष कृपा प्राप्त करून घेण्याकरिता आपण जर सूर्यनारायणाची उपासना केली तर नक्कीच आपल्या घरातल्या आरोग्याचे सबंध प्रश्न, आपल्या घरातली ताणतणाव, आपल्या घरातली भांडणं, आपल्या घरातलं दारिद्र्य हे सगळं कायमचं नष्ट होऊन जाईल. आणि उलट आपल्या घरामध्ये ज्ञानाचा प्रकाश पडेल, आरोग्याच्या समस्या कायमच्या नष्ट होतील, आपण धनवान होऊ, गुणवान होऊ आणि श्रीमंत होऊ. फक्त आपल्याला सूर्यनारायणाची उपासना करायची. आता उपासना सोपी आहे सांगणारे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्हाला आमचं चॅनल आवडलं असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, रथसप्तमी. आता रथसप्तमी तुम्हाला सगळ्यांना माहिती, सूर्यनारायणाचा जन्म ज्या दिवशी झाला ती रथसप्तमी असते. सूर्याची किरण पृथ्वीवरती पहिल्यांदा पडली तो दिवस म्हणजे रथसप्तमीचा. या रथसप्तमीच्या दिवशी भगवान सूर्यनारायणाचा उदय झाला आणि म्हणूनच सूर्यनारायणाला रथसप्तमी ही अत्यंत प्रिय आहे. जशी भगवान शंकराला शिवरात्र प्रिय आहे, जशी रामाला रामनवमी प्रिय आहे, जशी देवीला नवरात्र प्रिय आहे, अगदी त्याचप्रमाणे सूर्यनारायणाला रथसप्तमी प्रिय आहे. या रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. किमान ब्रह्ममुहूर्तावर उठणं अपेक्षित आहे आणि सकाळी उठून आपल्याला स्नान करायचं आहे आणि आपल्या गावातल्या शेजारच्या नदीचं किंवा विहिरीचं पाणी आपल्याला आणायचं आहे. तांब्याच्या कलशामध्ये आपल्याला ते पाणी आणायचं आहे आणि सकाळी ठीक ज्या टायमाला सूर्योदय होणार आहे अगदी त्याच क्षणाला, आता काही काही भागामध्ये सूर्यनारायणाचा जो उगवण्याचा वेळ आहे तो कालांतराने काही काही भागामध्ये वेगवेगळा असू शकतो, परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये भारतामध्ये सूर्य एकाच वेळेला उगवतो. तर सर्वांनी त्याच वेळेला, ज्या वेळेला सूर्य उगवणार आहे त्या वेळेमध्ये आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. पण ते जल कसं अर्पण करायचं हे मी तुम्हाला सांगतो. आपण सूर्याला अर्घ्य अर्पण करतो ते हमेशा तसंच करतो, अगदी त्या पद्धतीने आपल्याला यावेळेस जल अर्पण करायचं नाही. रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला जल कशा पद्धतीने अर्पण करायचं त्याचा विधी सांगतो. कलश घ्यायचा, त्या कलशामध्ये ते पाणी असलं पाहिजे, गावातल्या विहिरीचं किंवा गावातल्या नदीचं पाणी असलं पाहिजे, घरातलं पाणी अजिबात वापरू नका. तर ते पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, चिमूटभर कुंकू टाकायचं आणि ते पाणी त्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र मिसळायचं आणि हे पाणी आपल्याला सूर्यनारायणाला अर्पण करायचं. आपण एरवी सिंपल साधं पाणी आपण देवाला चढवत असतो, अर्घ्य देत असतो, परंतु यावेळेस थोडीशी हळद, थोडीशी कुंकू आणि थोडंसं गोमूत्र मिसळून आपल्याला ते पाणी सूर्याला अर्पण करायचं आहे. आणि हे पाणी जर आपण अर्पण केलं तर सूर्यनारायण आपल्यावर अत्यंत प्रसन्न होतील.
आपल्यावर त्यांची कृपा कायम राहील आणि आपल्या घरातल्या जेवढ्या समस्या त्या कायमच्या नष्ट होतील. अगदी सोपा उपाय, याला काही वेगळा त्रास करावा लागणार नाही, वेगळे कष्ट नाहीत, अगदी सिंपल, साधं, सोपा, सहज. आणि मग नंतर आपल्याला महिला मंडळीला विशेष करून माहिती आहे रथसप्तमीची सूर्यनारायणाची पूजा कशा पद्धतीने करायची ते सगळं त्यांना माहीत आहे. आणि मग रथसप्तमीची आपण पूजा करायची. आणि रथसप्तमीची पूजा करत असताना सर्वांनी लक्षात घ्या, आपल्या घरातली जी शेगडी आहे, आपल्या घरातली जी चूल आहे, या चुलीची पूजा मात्र आपण या दिवशी करायला विसरायचं नाही. कारण आपल्या घरातली अन्नपूर्णा जी असते ती चूलच असते, शेगडी किंवा गॅस टाकी आपण त्याला समजू. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी अग्नीचा वास आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला पूजा करायची आहे. आता अग्नी कशा कशामध्ये त्या त्या ठिकाणी आपल्याला पूजा करायची, कारण सूर्यनारायण हे अग्निदेवतेचं प्रतीक आहे आणि म्हणून त्या दिवशी आपल्याला आगीचा आणि सूर्यनारायणाचा अवमान होईल असं कुठलंही कृत्य करायचं नाही. आणि हे उपासना आपण सूर्यनारायणाची केली, मी जो सांगितला तो विधी जर आपण केला तर नक्कीच भगवान सूर्यनारायणाची कृपा आपल्या कुटुंबावरती होईल आणि आपल्या जेवढे काही आरोग्याचे प्रश्न असेल, दारिद्र्य असेल, जे काही असेल ते आपलं कायमचं नष्ट होऊन आपल्याला नवीन आयुष्य जगण्यासाठी अत्यंत प्रेरणा मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.